nata कादंबरी भाग 7, प्रकरण 51, समीरला फोन. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. दीप्तीशी फोनवर बोलून झालं होतं. सुरभीचं ते मुसमुसणं चालू असतानाच मल्हार सुरभीसमोर येऊन उभा राहिला. डोळ्यासमोर टिचकी मारत त्याने विचारलं, काय झालं? तो अचानक असा समोर दिसल्यावर ती दचकली. तिला सगळं सांगायचं होतं, पण त्याला असं समोर पाहून तिला शब्द सुचत नव्हते. दीप्तीचा फोन होता तुमच्या मोबाईलवर, ती म्हणाली. हां मग? त्यात एवढं रडण्यासारखं काय आहे? त्याने विचारलं. पुढचं सांगायला तिला भीती वाटू लागली. एकतर माझा फोन उचलायचा गाढवपणा केलास आणि आमच्या पर्सनल गोष्टी ऐकत बसलीस, असं त्यांना वाटलं तर? पण सांगणं तर भाग होतं. शेवटी शब्दांची बांधाबांध करत ती म्हणाली, दीप्ती खूप चिडली होती एकूण सगळ्यावरच. ती तिथे खुश नाहीये. तिचे मिस्टर, त्यांचं ते. पुढचं तिला काही बोलवेचना. त्याने मोबाईल तिच्या हातातून जवळजवळ खेचून घेतला. मूर्ख, एवढंच वैतागत तो म्हणाला आणि निघून गेला. बहुतेक दीप्तीलाच पुन्हा फोन फिरवत पायऱ्या उतरत तो खाली गेला होता. खरं तर सुरभीलासुद्धा त्याचा राग आला होता. हे मूर्ख कुणाला म्हणाले? आपल्याला का दीप्तीला? दीप्तीला नाही म्हणायचे, ती तर त्यांची बहीण आहे. बहुतेक आपल्यालाच म्हणाले असावेत. मूर्ख म्हणतील नाही तर काय म्हणतील? ते समोर आले की आपण मूर्खासारखंच वागतो. सरळ सांगायला पाहिजे होतं, दीप्तीचा फोन होता, तिने तुम्हाला फोन करायला सांगितलंय. भाऊ बहिणीने काय ते बघून घेतलं असतं. अगदीच बावळटासारखं वागलो आपण. दीप्तीच्या जागी दुसरं कोणी असतं तर हे करणं सोपं गेलं असतं. पण तिचं आणि आपलं नातं काहीतरी वेगळं आहे. तिला त्रास झाला तर आपल्याला शांत कसं राहता येईल? दुर्लक्ष कसं करता येईल? नाही येणार. सध्या आपल्या नात्यात अनबन असली तरी आपली मैत्री तेवढीच खोल आहे, पवित्र आहे. एवढ्याशा वादळाने ती तुटणार नाही. तिला अचानक समीरची आठवण झाली. अरे, आज समीर बँगलोरला निघणार होता. घाई गडबडीने तिने समीरला फोन केला. कसा आहेस रे समीर? तिने विचारलं. आत्ता आठवण आली होय? आज संध्याकाळचं फ्लाईट आहे माझं, चिडून तो म्हणाला. सॉरी रे, पण माँसाहेबांची तब्येत एवढी नरमगरम होती की त्या टेन्शनमध्ये फोन करायचं राहून गेलं. नको चिडूस, ती कळवळून म्हणाली. मजा केली गं. पण त्या आता कशा आहेत? ऑपरेशन झालं ना व्यवस्थित? त्याने विचारलं. हो, आता सुखरूप आहेत. मी हॉस्पिटलमधूनच बोलतेय. पण इथे ना एक प्रॉब्लेम झालाय. दीप्तीचा फोन होता अरे, ती फार चिडली होती. रडत होती. तिचा नवरा चांगला नाही म्हणत होती. ती तिथे अजिबात खुश नाही. तिची फार काळजी वाटते रे, सुरभी म्हणाली. अरे अरे, कधी कधी असं वाटतं तिच्या घरातल्यांनी लग्नाची फार घाईच केली. बिचारीच्या चांगल्या सुखी आयुष्याची वाट लागली. आता आपण तरी काय करणार? तिच्यासाठी प्रार्थना करण्याशिवाय आणखी इथे बसून आपण काही करू शकत नाही.
पाहू काय होतं ते. बरं ठेवू का मी फोन? खूप सारी पॅकिंग बाकी आहे. तिथे पोचलो आणि सेट झालो की मग तुला फोन करीन. बाय म्हणत समीरने फोन ठेवला. समीरशी बोलून तिला हलकं वाटलं. समीरच्या आठवणीत शिरत असतानाच तिला समोरून मल्हार येताना दिसला. त्याचा चेहरा लालबुंद झाला होता. एकंदरीत त्याचे आविर्भाव पाहून सुरभीच्या हृदयात धडधडू लागलं. प्रकरण 52 पश्चाताप. तो येऊन तिच्या बाजूला खुर्चीवर बसला. हाताची मूठ आवळून त्याने खुर्चीवरच आदळली. त्या आवाजाने ती पुन्हा दचकली. मल्हार समोर असला की तिच्या दोनच रिॲक्शन्स असायच्या. एकतर शांत राहायचं किंवा दचकायचं. काही झालं का? तिने भीतभीत विचारलं. काही नाही, आणि काही झालं असेल तरी मी तुला सांगेन असं का वाटतं तुला? मल्हार म्हणाला. त्याच्या त्या तुसड्या बोलण्याचा तिला राग आला आणि वाईट वाटलं. ती काही बोलली नाही. मान वळवून बसून राहिली. 2 मिनिटं तशीच गेली. मल्हारला दीप्तीचं सगळं बोलणं आठवत होतं. विराज आणि त्याच्या आईबाबांनी आपल्याला चांगलंच फसवलं आहे हे त्याच्या लक्षात आलं होतं. पण या सगळ्यात मीरासुद्धा सामील होती की काय? बहुतेक नसावी. आपल्याशी तरी ती असं वागणार नाही. पण विराजचं असं वागणं तिला ठाऊक तरी असेल का? तिला सांगावं का नक्की काय झालं ते पाहून यायला? बिचारी दीप्ती कोणत्या परिस्थितीत काय काय सहन करत असेल कुणास ठाऊक. तिचं चिडणं रागावणं अगदी रास्त आहे. तिला या चक्रव्यूहात आपणच अडकवलंय. पण आपण कोणत्याही स्वार्थासाठी हे केलं नाही हे तिला कसं समजवायचं? विराज दीप्तीचं लग्न करून द्यायचा आपला हेतू फक्त तिचं भलं व्हावं एवढाच होता हे तिला का समजत नाही? आता झाली चूक आपल्याकडून, पण तिचे भैयासाहेब स्वतःच्या स्वार्थासाठी तिचं नुकसान करतील असं वाटण्याइतकं आपलं नातं तकलादू होतं का दीप्तीच्या काळजीने आणि विचाराने? मल्हारच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. या क्षणीच उठून तिच्याकडे जावं असं वाटू लागलं. पण त्याच्यासमोर जे काही यक्षप्रश्न उभे होते ते सोडून त्याला तिथे जाता येत नव्हतं. दीप्ती म्हणते ते खरं असेल तर तिला इथे सुखरूप आणायलाच हवं. पुढे जे काय होईल ते पाहता येईल. फक्त एकदा सगळ्या गोष्टीचा व्यवस्थित शहानिशा करायला हवा. आपल्या बहिणीच्या सुखासाठी आपण वाटेल ती किंमत मोजायला तयार आहोत. काहीही झालं तरी तिला आता मी तिथे दुःखात राहू देणार नाही. मल्हारने स्वतःच्या मनाशी ठरवलं आणि मग त्याला थोडं शांत वाटलं. तो थोडं मागच्या बाजूला कलला आणि त्याचं लक्ष सुरभीकडे गेलं. तिचा बिचारीचा चेहरा पार उतरला होता. आपण हिच्यावर उगीच भडकलो. या बिचारीचा काय दोष? उलट तिला जमेल तसं ती सगळं सांभाळते. मुख्य म्हणजे ती इथे आली हे आपल्यावर उपकारच आहेत. तिच्यामुळेच मासाहेबांची आपल्याला तेवढी काळजी वाटत नाही. आपण खूपच हार्श बोलतो हिच्याशी. सुरभी, हो सुरभी. सॉरी, तो म्हणाला. सुरभीने मान वळवून पाहिलं. आपण ऐकलं तो भास होता की खरंच तसं घडलं होतं? प्रकरण 53 आभार. काहीही न कळून तिने पुन्हा विचारलं, माझ्याशी काही बोललात का? आपल्या दोघांच्या व्यतिरिक्त इथे अजून कुणी आहे का? त्याचा स्वर पुन्हा हळूहळू वरच्या पट्टीला लागत होता. त्याने स्वतःलाच मनातल्या मनात समजावलं, मल्हार, कूल डाऊन.
नाही नाही, मगाशी मी जरा रागाने बोललो तुमच्याशी. थोडं दीप्तीचं टेन्शन होतं ना. आता एवी तेवी तुम्हाला सगळं माहीत झालंच आहे म्हणून सांगतो. दीप्तीची मला खूप काळजी वाटून राहिली आहे. लवकरात लवकर मी त्यावर काहीतरी उपाय शोधून काढीनच. पण तोपर्यंत ही गोष्ट आपल्या दोघातच राहील हं. माँसाहेबांना याची भनक देखील लागून देऊ नका. त्यांच्या तब्येतीसाठी ते योग्य ठरणार नाही. आणि पुन्हा एकदा सॉरी. एवढ्या दिवसात एवढी वाक्य तो तिच्याशी प्रथमच बोलत होता. नाही नाही, ठीक आहे, सॉरीची गरज नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला किंवा माँसाहेबांना त्रास होईल असं माझ्याकडून काहीही होणार नाही, ती म्हणाली. तिच्याकडे पाहून तो छान हसला. मी काय म्हणतो, सकाळपासून तुम्ही काही खाल्लं नाही. तुमच्यासाठी सँडविच घेऊन येऊ का? नाहीतर तुम्ही असं करता का, सरळ फ्लॅटवर जाऊन आराम करता का? मी तुम्हाला टॅक्सीत बसवून देतो. असं म्हणत तो उठला. नको नको, इथून कसं जायचं, मला रस्ता नाही समजणार आणि या एवढ्या मोठ्या शहरात मला नाही जमणार. त्या बिल्डिंगमध्ये, त्या लिफ्टमध्ये मला जरा भीतीच वाटते. मी इथेच थांबते. तिचं म्हणणं त्याला पटलं. शहर नवीन होतं, उगीच कुणाची चुकामुक व्हायला नको. तेवढ्यात आबासाहेबांचा त्याच्या मोबाईलवर फोन आला. हां आबासाहेब, माँसाहेब ठीक आहेत. तुम्ही आता औषधं घेऊन आलात तरी चालेल. मी आणि सुरभी बाहेर कॉरिडॉरमध्येच आहोत. तुम्ही आलात की मग मी आपल्यासाठी काहीतरी खायला घेऊन येईन. काही वेळातच आबासाहेब वर आले. सुरभीकडे पाहून म्हणाले, सुरभी बेटा, तू होतीस म्हणून आमचं निम्मं टेन्शन कमी झालं. तुमच्या माँसाहेब देखील ठीक आहेत म्हणून आम्हाला देखील आता बरं वाटतंय. तुझे मानावे तेवढे आभार कमीच आहेत बाळा, आबासाहेब म्हणाले. आभार कसले आबासाहेब, माँसाहेब आम्हाला परक्या नाहीत, आम्ही त्यांना आई मानतो, सुरभी म्हणाली. बरं का, मला काय वाटतं, तुम्ही दोघं आता खाली जाऊन काहीतरी खाऊन या. मी येताना नारळ पाणी घेतलंय माझ्यासाठी. फक्त जमल्यास तेवढी केळी आणा. उगीच बाहेरचं खाऊन फार ॲसिडिटी होते. बरं निघा लवकर. बिचारी सुरभी सकाळपासून उपाशी आहे मल्हार. आबासाहेब असं म्हणताच सुरभी म्हणाली, नको नको, मी इथेच थांबते. मल्हारबरोबर जाण्याच्या विचाराने सुद्धा तिच्या पोटात ढस्स झालं होतं. पण आबासाहेबांच्या आग्रहापुढे तिचं काही चाललं नाही आणि मग मल्हार पाठोपाठ तीही खाली उतरली. प्रकरण 54, केअरिंग मल्हार. इथून ना आपण थोडं पुढे चालत जाऊ. तिथे बऱ्यापैकी काही हॉटेल्स आहेत, मल्हार म्हणाला. तिने फक्त मान डोलवली. एका छानपैकी हॉटेलमध्ये मल्हार शिरला. तुम्ही काय घेणार खायला? त्याने विचारलं. खरं सांगू का, मला फार भूक नाही. साधी जेवणाची थाळी घेईन, मल्हारने ऑर्डर दिली आणि तो फ्रेश व्हायला गेला. 5 एक मिनिटात जेवण आलं. मल्हारने पहिला घास घेतला आणि त्याला ती भाजी भयंकर तिखट लागली. एवढं मोठं हॉटेल, पण जेवणाला काडीचीही चव नव्हती. वैतागत त्याने कसेबसे दोन घास पोटात ढकलले. सुरभीला त्याची दया आली. ताटात बरंच अन्न उरलं होतं, पण ते पोटात ढकललंही जात नव्हतं. शेवटी ताटाला नमस्कार करून मल्हार उठलाच. सुरभीची काही वेगळी अवस्था नव्हती. तो हात धुवायला पलीकडच्या वॉश बेसिनमध्ये गेला.
सुरभीचं सुद्धा जेवण होतच आलं होतं. तेवढ्यात एक विचित्र गोष्ट घडली. हॉटेलमध्ये काही टवाळक्या मुलांचा ग्रुप दारू पिऊन आत शिरला. खरं तर आलिशान गाडीतून ते उतरले होते. बहुतेक मॅनेजरच्या ओळखीचे होते, कारण मॅनेजरने स्वतः येऊन त्यांना बसण्याची व्यवस्था करून दिली होती. पुढे येता येताच त्यातल्या एकाने सुरभीची ओढणी खाली खेचली. सुरभी बिचारी घाबरली. आपली ओढणी त्याच्या हातातून ती सोडवून घेऊ लागली. तो निर्लज्ज मुलगा फिदी फिदी हसत होता आणि मॅनेजर सर प्लीज असं करू नका, इथे या ना असं म्हणून सुरभीचा बचाव करण्याचा निष्फळ प्रयत्न करत होता. तो मुलगा काही केल्या हटेना. आजूबाजूची लोकसुद्धा जणू काही तमाशा पाहिल्यासारखं सगळं पाहत होते. मल्हार समोरून चालत येत होता. त्याने ते पाहिलं. क्षणभर त्याने त्या मुलाकडे नजर टाकली आणि मग सुरभीकडे. ती बिचारी घाबरली होती. मल्हार ज्या वेगाने धावत आला त्या वेगाने आजूबाजूची सगळी माणसं पटापट बाजूला झाली. मागचा पुढचा कसलाही विचार न करता मल्हारने त्याची सरळ कॉलरच धरली आणि त्याच्या मुस्काटात एवढ्या जोरात मारली की तो खालीच कोसळला. मॅनेजर घाबरला. बाकी सगळी मुलं मल्हारच्या अंगावर धावून येऊ लागली. मल्हारने एवढ्या कॉन्फिडंटली टिचकी वाजवली आणि बोटानेच त्या सगळ्यांना मागे जा असा इशारा केला. त्याच्या डोळ्यातली आग आणि चेहऱ्यावरचा राग पाहून फुशारक्या मारत असलेली सगळी मुलं हळूहळू मागे झाली. मॅनेजर हॉटेलमध्ये काही सिक्युरिटी आहे की नाही? बहुतेक पोलीस कंप्लेंटच करावी लागेल, मल्हार म्हणाला. सॉरी सर असं म्हणत मॅनेजरने मान खाली घातली. मॅनेजरने त्या सगळ्या मुलांना तिथून बाहेर जाण्यास सांगितलं. उगीच पोलिसांची बात मागे लागेल म्हणूनच कदाचित ती मुलं बाहेर पडली आणि निघून गेली. मल्हारने बिल पे केलं. त्याने सुरभीकडे पाहिलं. ती भीतीने अजूनही थरथरत होती. त्याने तिच्या खांद्यावर अलगद हात ठेवला. ती आणखीनच दचकली. It's okay, मी आहे. काही झालेलं नाही आणि मी असताना काही होऊ देखील देणार नाही. मल्हारचं ते केअरिंग बोलणं आणि वागणं सुरभी पहिल्यांदाच पाहत होती आणि अनुभवत होती. प्रकरण 55 खरेदी. बाहेर पडताना यावेळेस ती पुढे चालत होती आणि मल्हार तिच्या मागे. चार पावलं पुढे गेल्यानंतर तो तिच्या बरोबरीने चालू लागला. आता ठीक आहे ना? जे घडलं ते अनपेक्षित आणि दुर्दैवी होतं. पण तरी एक सांगू का, अशा गोष्टी होत असतात. आपण जरूर तेवढी काळजी घ्यायची, प्रतिकार पण करायचा, पण त्या गोष्टीचा फार विचार करत बसायचा नाही. समजलं का मी काय म्हणतोय ते? त्याने विचारलं. तिने फक्त मान डोलावली. अचानक त्याला काहीतरी आठवलं. अरे, आपण आबासाहेबांसाठी केळी घ्यायचं विसरलो. तेही बिचारे उपाशी असतील. तुम्हा दोघांचीही जेवणाची आबाळ होतीये, समजतंय मला. सॉरी बोलण्यापलीकडे माझ्याकडे या प्रश्नाचं उत्तर देखील नाही, तो म्हणाला. पण ती झटकन म्हणाली, माझ्याकडे आहे ना. तो आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहिला. मी काय म्हणते ते पहा, पुढे किराणा मालाचं दुकान आहे. आपण थोडं वाण सामान भरूया का? एवी तेवी घरात गॅस आहे. तुमच्या मित्राची हरकत नसेल तर त्यांच्या परवानगीने तो आपण वापरू शकतो. म्हणजे आबासाहेबांची आणि तुमचीसुद्धा जेवणाची आबाळ होणार नाही. मघाशी जेवणावरून अर्धवटच उठलात ना, तेव्हाच मी ठरवलं होतं. मल्हार थोडा विचारात पडला.
पण तुमच्यावर अजून किती भार टाकायचा? तुम्ही ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये असता आणि घरी जाऊन पुन्हा जेवण करायचं म्हणजे. नको नको, मी काहीतरी दुसरी व्यवस्था पाहतो. कुणी बाई मिळते का ते पाहूया, तो म्हणाला. आपल्याला आयुष्यभर थोडीच राहायचं इथे. 8-10 दिवसांचा प्रश्न आहे. आणि हॉटेलच्या जेवणापेक्षा बरं बनवते जेवण मी, खरं सांगते. तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहून त्याला हसू आलं. तुम्हाला त्रास होणार नसेल तर मग हा पर्याय काही वाईट नाही. बिचारे आबासाहेबसुद्धा अर्धपोटीच राहतात. त्यानेही फार आढेवेढे घेतले नाहीत. मगाचचा त्या टवाळखोर मुलांचा विषय मागे पडला होता म्हणून त्यालाही बरं वाटलं. दोघेही किराणा मालाच्या दुकानात शिरले. अहो, डाळ तांदूळ, तेल पीठ, मीठ मसाले घेतलेत. एखाद दुसरं कडधान्य पण घेऊया का? तिने विचारलं. तुम्हाला जे हवं ते निर्धास्त घ्या. कसलीही काळजी करू नका. आणि विचारायची फॉर्मॅलिटी तर अजिबात करायची नाही. त्याने असं म्हटल्यावर ती हसली. मन मोकळेपणाने ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या सगळ्या गोष्टी तिने बास्केटमध्ये भरल्या आणि खरेदी केली. तूर्तास तरी आबासाहेबांसाठी केळी घेऊन ते हॉस्पिटलमध्ये परत आले. प्रकरण 56. फ्लॅट आणि ते दोघे. मल्हारच्या हातातली भली मोठी बॅग पाहून आबासाहेबांनी आश्चर्याने विचारलं, का रे मल्हार, संसार बिंसार थाटलास की काय बाबा? एवढं सामान? हातातली बॅग बाकावर ठेवत मल्हारने बेचव जेवणाचं रसभरीत वर्णन केलं. तिथे घडलेला तो प्रसंग मात्र सांगायचं त्याने टाळून दिलं. ते असं झालं ना आबासाहेब, म्हणून मग याच म्हणाल्या की आपण घरीच जेवण करत जाऊ. आणि तसंही आबासाहेब, माँसाहेबांना लगेचच गावी नेता येणार नाही. काही दिवस त्यांना इथे फ्लॅटवर विश्रांती करावी लागेल. मग तेव्हा त्यांच्या जेवणाचाही प्रश्न येईलच की. अरे पण सुरभीला किती त्रास होईल. आबासाहेबांना पुढचं काही बोलू न देता सुरभी म्हणाली, नाही आबासाहेब, अजिबात त्रास होणार नाही. उलट आनंदच होईल. बरं मल्हार, मी काय म्हणतो, तुम्ही दोघं आता फ्लॅटवर जा. सुरभी कालपासून इथे ताटकळली आहे. मी थांबतो थोडा वेळ इथे. फ्लॅटवर दोघांनी जाणं सुरभी आणि मल्हार दोघांनाही ऑकवर्डच वाटलं. मल्हार पटकन म्हणाला, उलट मी तर म्हणतो तुम्ही यांना घेऊन जा, मी थांबतो इथे. अरे पण तू किती वेळ थांबणार? रात्रीसुद्धा तुला इथे यावंच लागणार की नाही? तुम्हा दोघांची अडचण मला कळते, पण आता एकमेकांची ओळख झालीच आहे की. सुरभी, मल्हारच्या बाजूने अगदी निर्धास्त राहा. बाप म्हणून अगदी मोकळेपणाने सांगतो, आमचा मल्हार म्हणजे हिरा आहे. आबासाहेबांनी दोघांची कोंडी फोडली होती. त्यामुळे मग आता फ्लॅटवर जाण्यावाचून गत्यंतर नव्हतं. टॅक्सी करून ते दोघे घरी आले. सुरभी, हे इथे बेडरूम आहे, ते तुम्ही वापरा. तिथे टॉयलेट बाथरूम अटॅच्ड आहे. बेडरूमचा दरवाजा वाटल्यास बंद करून घ्या. मी बाहेर हॉलमध्ये थांबतो, मल्हार म्हणाला. सुरभीने हॉलमधली आपली बॅग उचलत बेडरूममध्ये नेली. बेडरूमचा दरवाजा बंद केला. फ्रेश होऊन ती थोडा वेळ झोपून गेली. तिला जाग आली तेव्हा संध्याकाळ झाली होती. बेडरूमचा दरवाजा उघडून ती बाहेर आली. बसल्या जागी मल्हारला देखील पेंग आली होती. तो बहुतेक कुडकुडत असावा. एसीचा रिमोट तिला सापडेना. मग तिने बेडरूममधलं एक ब्लँकेट अलगदपणे त्याच्या अंगावर पांघरलं आणि ती पटकन जेवण करण्यासाठी किचनमध्ये वळली.
प्रकरण 57. आईबाबांना फोन. मल्हारला जाग आली तेव्हा अंगावरचं ब्लँकेट पाहून त्याला जरा आश्चर्य वाटलं. मुद्दामूनच त्याने खोकण्याचा आवाज केला. आवाजाने सुरभी पटकन बाहेर आली. चहा घेणार का? तिने विचारलं. हो चालेल, तुम्ही देखील घ्या, मी फ्रेश होऊन आलो. दोघांनी चहा घेतला. मी आता निघतो हॉस्पिटलमध्ये जायला. आज तुम्ही यायची गरज नाही. मला वाटतं उद्या मासाहेबांना जनरल वॉर्डमध्ये आणतील, मग तेव्हा तुमची गरज लागेल. मासाहेबांसाठी वेगळी रूम घेतलीच आहे, त्यांच्यासोबत राहण्याची तुमची व्यवस्था तिथेच होईल. रात्री आबासाहेब असतील तुमच्या सोबतीला, काळजी करू नका हं. चहा बाकी छान झालाय. बाहेरचा तो पानसट चहा पिऊन तोंड विटलं होतं नुसतं. आता तयारी करून मी लगेचच हॉस्पिटलला जातो. मी गेल्यानंतर आबासाहेब येतील. तोपर्यंत एकट्या राहाल ना घरी? त्याने विचारलं. राहीन राहीन, पण मी काय म्हणते, सगळं जेवण एवी तेवी तयार झालंच आहे, आता जेवूनच जा ना, तिथे तरी कुठे जेवणार? ती म्हणाली. असं? बरं मग वाढा, फार उशीर करू नका हं, मी बाकी सगळी तयारी करून घेतो. जेवण साधंच होतं पण रुचकर होतं. 2 दिवसानंतर आज पहिल्यांदा मल्हार पोटभर जेवला होता. समाधानाची ढेकर देत पानाला नमस्कार करून तो उठला. पुन्हा एकदा दरवाजा नीट बंद करून घ्या हं, अशी सूचना देऊन तो हॉस्पिटलमध्ये निघाला. काही वेळातच आबासाहेब घरी आले. आबासाहेब तुम्ही फ्रेश होऊन घ्या, मग मी जेवण वाढते, सुरभी म्हणाली. आबासाहेब फ्रेश झाले. सुरभीने त्यांचं ताटपाणी घेतलं, पण त्यांनी तिलाही आग्रहाने आपल्याबरोबर जेवायला बसवलं. आबासाहेबांनी सुरभीच्या घरी व्हिडिओ कॉल केला. सुरभीच्या बाबांनी फोन उचलला. आबासाहेबांनी नम्रपणे त्यांना नमस्कार केला. सुरभीच्या आईबाबांनी मासाहेबांच्या तब्येतीची चौकशी केली. त्या ठीक आहे कळताच दोघांना बरं वाटलं. बरं का भाऊ, मी एवढं सांगायला फोन केला होता की सुरभीची आम्हाला खूप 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 मदत झाली. तुमचे उपकार मानावे तेवढे कमीच आहेत. परक्या माणसांवर भरवसा ठेवून तुम्ही तुमच्या काळजाच्या तुकड्याला आमच्यासोबत पाठवलं. पण तुम्ही अजिबात काळजी करू नका हं, ती सुखरूप आहे. जशी आम्हाला दीप्ती तशीच सुरभी. आम्ही लवकरात लवकर गावी यायचा प्रयत्न करतोय. सुरभीसुद्धा मग आईबाबांशी बोलली. मासाहेब आणि आबासाहेब किती थोर मंडळी आहेत हे त्यांना माहीत होतं, त्यामुळे त्यांना सुरभीची तशी चिंता नव्हती. सगळ्यांची खुशाली घेऊन मग त्यांनी फोन ठेवला. आबासाहेब दमले होते, तेही लवकर झोपून गेले. सुरभीसुद्धा आपल्या बेडरूममध्ये आली आणि तिनेही मग विश्रांती घेतली. प्रकरण 58. सूचना. दुसऱ्या दिवशी सुरभी लवकर उठली. स्नानादी उरकून ती देवपूजेला बसली. पर्समध्ये गणपती बाप्पांचा फोटो होता. त्यांना समोर ठेवून तिने अथर्व शीर्ष म्हटलं. मासाहेबांच्या तब्येतीसाठी प्रार्थना केली. किचनमध्ये आली, चहा उपमा केला. आबासाहेबसुद्धा उठून तयार झाले होते. गरम गरम उपमा आणि चहा खाऊन ते समाधानी झाले. तिच्या जेवणाचं कौतुक करत त्यांनी तिला भरभरून आशीर्वाद दिला. आबासाहेब, माझी तयारी झाली आहे. दुपारचं जेवणसुद्धा तयार करून ठेवलं आहे. मी आता तुमच्याबरोबर हॉस्पिटलमध्येच येते. आज कदाचित मासाहेबांना ICUमधनं बाहेर आणतील. सुरभी म्हणाली. ठीक आहे बेटा, ये. सुरभी आणि आबासाहेब हॉस्पिटलमध्ये पोहोचले. मासाहेबांची प्रकृती आता बरीच ठीक होती. डॉक्टरांनी त्यांना ICUमधून बाहेर काढून स्पेशल वॉर्डमध्ये आणण्याची परवानगी दिली होती. त्यांना शुद्ध आली होती. स्पेशल वॉर्डमध्ये आणताच मासाहेबांना पाहून सुरभीला खूप आनंद झाला. माँसाहेबसुद्धा छान फ्रेश वाटत होत्या, हसत होत्या. कशा आहात माँसाहेब? सुरभीने विचारलं. अगदी उत्तम. तुला पाहून तर अगदी फ्रेश वाटतंय. माँसाहेबांच्या आवाजात तसाच खणखणीतपणा होता. मागून मल्हार म्हणाला, पण माँसाहेब, संपूर्ण विश्रांती घ्यायची आहे. डॉक्टरांनी सांगितलेली सगळी पथ्य पाळायची आहेत. हो रे बाबा, माझी काळजी करू नकोस. सुरभी आहे की माझ्यासोबत. नर्सने मग सगळ्यांनी इथे गर्दी करू नका असं सांगितलं. पेशंटला आरामाची गरज आहे. त्याच्यानंतर आबासाहेब सोडून ते दोघे बाहेर आले. आबासाहेबांच्या सांगण्यावरून मल्हार फ्लॅटवर यायला निघाला. सुरभीकडून त्याने फ्लॅटची चावी घेतली. अहो मी काय म्हणते, नाश्ता आणि चहा तयार करून ठेवला आहे, गरम करून घ्या. ठीक आहे, घेईन मी, तो म्हणाला. आणि हो, भाजी चपाती वरण भातसुद्धा केला आहे. बरं, त्याचं प्रत्युत्तर. आणि हो, भाजी कढईत आहे हां. तिच्या सूचना संपतच नव्हत्या. मी घेईन म्हणालो ना, का तुम्ही येताय मला वाढायला? त्याचाही मग हलकासा वरचा स्वर लागला. ती गप्प झाली. मग आता येऊ का मी? त्याने विचारलं. जसं काय तो तिच्या परवानगीची वाट पाहतच थांबला होता. तिने मान हलवली. तो वळला. आणि बरं का, कोशिंबीर फ्रीजमध्ये. त्याने मग वळून रागाने पाहिलं. ती घाबरली. तिथून चटकन पळून ती मग माँसाहेबांच्या रूममध्ये आली. प्रकरण 59, डिस्चार्ज. हॉस्पिटल आणि फ्लॅट असं रुटीन आता छान जमू लागलं होतं. सुदैवाने लवकरच माँसाहेबांना डिस्चार्ज मिळाला. पण डॉक्टरांनी आठवड्याने पुन्हा चेकिंगला बोलवलं होतं, त्यामुळे गावाला जाऊन परत येणं शक्य नव्हतं. तिथलं वास्तव्य थोडं वाढलंच मग. माँसाहेब घरी आल्यामुळे आता सगळ्यांनाच उत्साह वाटत होता. माँसाहेबांची काळजी घ्यायला, त्यांना चेक करायला दिवसातून दोनदा नर्स फ्लॅटवर येऊन जायची. बाकी वेळ तशी कुणाची गरज नव्हती, कारण आबासाहेब, मल्हार, सुरभी होतेच. सुरभी त्यांचं पथ्यपाणी व्यवस्थित पाहत होती. सूप, फळांचा रस सगळं करून देत होती. त्यामुळे मल्हारला आणि आबासाहेबांना माँसाहेबांच्या तब्येतीची तशी अजिबात चिंता नव्हती. परवा दिवशी संध्याकाळी आबासाहेब म्हणाले, मल्हार, आम्हाला तातडीने गावी जावं लागेल. फॅक्टरीत काहीतरी प्रॉब्लेम झालाय असं सुपरवायझर सांगत होता. तिथली कामं आटपून आम्ही पुन्हा लगेचच येतो. आबासाहेब म्हणाले. आबासाहेब, तुम्ही अजिबात दगदग करू नका. एवी तेवी आणखीन 3-4 दिवसांचा प्रश्न आहे. तुम्ही माघारी येऊच नका. माँसाहेबांना घेऊन आम्हीच येतो. तुम्ही निश्चिंत राहा. आबासाहेब आणि माँसाहेबांच्या त्या दिवशी खूप गप्पा झाल्या. माँसाहेबांना सोडून आबासाहेबांचा पाय निघत नव्हता. साहेब, अजिबात काळजी करू नका. आम्ही लवकरच आपल्या गावी परत येऊ. तुम्ही निश्चिंत मनाने जा पाहू. माँसाहेबांनी असं म्हटल्यानंतर आबासाहेब खरोखरच निश्चिंत मनाने गावी परतले. माँसाहेब हळूहळू 5-10 मिनिटांकरता का होईना उठून बसू लागल्या होत्या. सुरभी सगळं त्यांचं प्रेमाने करत होती. सुरभी बेटा, आम्हाला की नाही आज थोडासा शिरा खावासा वाटतोय. अगदी थोडासाच करा.
द्याल का करून? का नाही माँसाहेब, उलट तुम्ही स्वतःहून काहीतरी मागितलंय याचा मला आनंदच होतोय. पटकन करून आणते. असं म्हणत सुरभी किचनमध्ये गेली. माँसाहेबांनी मल्हारला जवळ बोलावलं. माँसाहेब, आता बरं वाटतंय ना? वाटतच असणार. तोंडाला आता कुठे चव आली असणार, म्हणून शिरा मागितलात, बरोबर ना? आनंदाने मल्हारने विचारलं. म्हटलं तर हो, म्हटलं तर नाही. अजून थकवा वाटतोय, पण इच्छाशक्ती मात्र दांडगी आहे. शरीराने कितीही साथ सोडायची म्हटली तरी आमचं मन तसं होऊ देणार नाही. तुमच्या डोक्यावर अक्षता पडल्याशिवाय आम्ही काही आमचा प्राण सोडत नसतो. माँसाहेबांच्या या अशा बोलण्याचा पुन्हा मल्हारला खूप राग आला होता. प्रकरण 60. माँसाहेबांची इच्छा. तुमच्या याच याच गोष्टीचा आम्हाला प्रचंड राग येतो माँसाहेब. इथे मर मर आम्ही तुम्ही बऱ्या व्हाव्यात म्हणून झटतोय आणि तुम्ही मात्र असं बोलून आम्हाला पार खचवून टाकता. सगळे कामधंदे सोडून तुमच्यासोबत आम्ही इथे आलो, राहिलो, त्याच्या बदल्यात आम्हाला हे बक्षीस का? तुमचं कोणतं म्हणणं आम्ही ऐकत नाही? तुमची कोणती इच्छा डावलली आम्ही? सगळंच तर तुमच्या मनासारखं होतंय. तरीही हे असं इतकं वाईट का बोलायचं? हताशपणे मल्हार बोलू लागला. त्याचा हात हातात घेत माँसाहेब म्हणाल्या, मल्हार, रागावू नका. जगातली कोणतीच सुखं नको आहेत आम्हाला आणि कुठच्याच आईला नको असतात ती. आम्हाला फक्त इतर आयांसारखं आमच्या लेकरांचं सुखच हवंय. आमची दोन्ही मुलं सुखात असली ना की बस, जगातलं सगळं सुख त्याच्यासमोर फिकं आहे आमच्यासाठी. आमचं सुख तुमच्या निर्णयात आहे. फक्त एक सुख तेवढं पदरात टाका. असं समजा आम्ही जणू आमचा प्राणच तुमच्याकडे मागतोय. द्याल ते सुख? देणार असाल तर तसं वचनच द्या. माँसाहेब म्हणाल्या. माँसाहेबांच्या काळजीने म्हणा किंवा भावनेच्या भरात म्हणा, मल्हारने त्यांच्या डोक्यावर हात ठेवत म्हटलं, आमचा प्राण जरी मागितलात तरी आता आम्ही मागे फिरणार नाही. काय हवं ते मागा, पण पुन्हा कधी मरणाची भाषा करायची नाही, समजलं ना? ही एक अट मान्य असेल तर तुम्ही जे मागाल ते आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. वचन आहे आमचं. पहा हं, मागे हटायचं नाही. माँसाहेबांनी पुन्हा निर्वाणीचा इशारा दिला. तुमच्या प्राणापेक्षा जास्त आम्हाला काहीच नाही माँसाहेब, तुम्हालाही ते चांगलंच ठाऊक आहे. मल्हार म्हणाला. असं तर मग सुरभीशी लग्न करा. आम्हाला आमच्या पसंतीची सून द्या. मल्हार ताडकन उभा राहिला. त्याचं मन आणि विचार बदलायच्या आतच माँसाहेबांनी पुन्हा त्याला वचनाची आठवण करून दिली. त्या म्हणाल्या, सुरभीशी लग्न करूनच तुमचं सुख आहे. मग तो विचारात पडला. ते सगळं ऐकून शिरा घेऊन येणारी सुरभी मात्र जागच्या जागी तिथेच गोठल्यासारखी झाली होती.